सध्या अतिशय भयानक व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे, जो पाहिल्यानंतर तुमच्या देखील अंगावर काटा आल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही anaconda नेहमीच सिनेमात पाहिला असेल. anaconda ला जगातील सर्वात विशाल आणि खतरनाक साप मानला जातो. anaconda हा किती खतरनाक असतो हे काही वेगळं सांगायला नको. सापांच्या प्रजातीमधील सर्वात खतरनाक शिकारी म्हणून anaconda ओळखला जातो. इतर साप पक्ष्याची अंडी, उंदीर, बेडूक, अगदी फार फार ससा किंवा हरणाची वगैरे शिकार करताना आपल्याला पाहायला मिळतं. पण anaconda पार वाघ सिंहांनासुद्धा जिवंत गिळण्याची क्षमता ठेवत असतो. अशाच एका भल्या मोठ्या anaconda चा व्हिडिओ प्रचंड viral होत आहे. यामध्ये anaconda नं चक्क मगरीची शिकार केले. viral होत असलेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकताय, पाण्यामध्ये एक अजगर आणि मगर असल्याचं पाहायला मिळते. यावेळी अजगराने मगरीवर पूर्ण ताबा मिळवला असून मगरीने आपले संपूर्ण नियंत्रण हरवल्याचं दिसून येते. व्हिडिओमध्ये असं देखील दिसून येते की हे दोघे अचानक पाण्याजवळ समोरासमोर येतात. सुरुवातीला वातावरण शांत आहे असं वाटतं, पण काही सेकंदातच अजगर लगेच हल्ला करतो. महाकाय अजगर मगरीला आपल्या मुठीत धरतो आणि नंतर त्याची मान घट्ट धरतो. anaconda हा जगातील सर्वात मोठ्या सापापैकी एक आहे, जो त्याच्या भक्ष्याला विळख्यात गुदमरून मारण्यासाठी ओळखला जातो. त्याचे स्नायू इतके मजबूत असतात की तो हत्तीसारखा देखील मोठा प्राणी सहजरित्या गिळू शकतो. हा साप शिकाऱ्याच्या शरीराला वेटोळे घालून त्याची श्वास घेण्याची शक्ती संपवून टाकत असतो. त्यानंतर शिकार संपूर्ण गिळून टाकत असतो. anaconda च्या चार प्रजाती आहेत, त्यात ग्रीन anaconda हा सर्वात मोठा आहे. तो आपलं संपूर्ण जीवन पाण्यातच घालवतो. त्याच्या नाकपुडे आणि डोळे डोक्याच्या वरच्या बाजूला असतात, जेणेकरून ते पाण्याखाली देखील शिकार पाहू शकेल. हा viral झालेला व्हिडिओ ॲमेझॉनच्या जंगलात आढळलेला आहे, पण ह्या व्हिडिओवरून हा व्हिडिओ ए I generated असावा असं दिसतंय. म्हणजेच हा व्हिडिओ खरा नाही आहे. ए आय सॉफ्टवेअरच्या मदतीने या सापाची निर्मिती करण्यात आली असावी. anaconda हे प्रामुख्याने ॲमेझॉनच्या जंगलात सापडतात, कारण तिथलं वातावरण हे anaconda साठी पोषक असतं. तुम्हाला थरकाप उडवणारा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया अवश्य द्या आणि आपल्या एस sassports या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.